नमस्कार आध्यात्मिक जिज्ञासूंनो, आज आपण भारतीय आध्यात्मिक परंपरेतील दोन अत्यंत पूजनीय आणि गूढ शक्तींचा अभ्यास करणार आहोत. श्री दत्तगुरू आणि नवनाथ या दोन महान परंपरांचा संबंध किती खोल आणि महत्त्वाचा आहे, त्यांची अलौकिक शक्ती कोणती आणि त्यांनी मानवजातीला काय मार्गदर्शन केले, हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. सुमारे 20 मिनिटांच्या या प्रवासात तुम्हाला अत्यंत विश्वसनीय आणि प्रमाणित माहिती मिळेल. तुमचे चित्त शांत करून या पवित्र गाथेमध्ये रममाण व्हा. विभाग 1. दत्तगुरू आणि नाथ संप्रदायाचा मूळ संबंध, रूट कनेक्शन. नाथ संप्रदाय आणि दत्त संप्रदाय यांचा संबंध केवळ गुरु शिष्याचा नाही, तर तो एकाच परमतत्वाच्या दोन अविभाज्य धारा आहेत. दत्तगुरू, आदिगुरू आणि अवधूत. श्री दत्तगुरू हे त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचे अंशावतार मानले जातात. त्यांना आदिगुरू, पहिले guru आणि अवधूत, संसाराच्या बंधनातून पूर्णपणे मुक्त असलेला योगी म्हणून ओळखले जाते. दत्तगुरूंनीच योग, ज्ञान आणि वैराग्याचा आदर्श जगासमोर ठेवला. नाथ संप्रदायाचा मूळ आधार अवधूत पंथ आहे आणि ही अवधूतावस्था दत्तगुरूंचेच प्रतीक आहे. नवनाथ, दत्तगुरूंचे अंशावतार. अनेक प्रामाणिक ग्रंथांनुसार, विशेषतः navanth भक्तिसार आणि नाथ संप्रदायाच्या सिद्धांतानुसार, नवनाथ हे श्री दत्तप्रभूंचे अंशावतार, पार्शियल इन्कार्नेशन्स आहेत. दत्तगुरूंनीच या 9 सिद्ध योग्यांना पृथ्वीवर धर्म, योग आणि आत्मज्ञानाचा प्रसार करण्यासाठी पाठवले. दुसऱ्या एका मान्यतेनुसार भगवान कृष्णाने द्वापरयुगाच्या शेवटी नवनारायणांना कलियुगात मानवजातीच्या कल्याणासाठी नवनाथ म्हणून अवतार घेण्यास सांगितले आणि दत्तगुरूंना त्यांचे मार्गदर्शन करण्याचे कार्य दिले. सार. थोडक्यात, दत्तगुरू हे मूळ स्रोत, आदिगुरू आहेत आणि नवनाथ हे त्याच शक्तीचे पृथ्वीवर कार्य करणारे 9 महान प्रवाह आहेत. नवनाथ म्हणजे नवनाथ किंवा 9 सिद्ध योगी, ज्यांनी योग आणि तंत्रसाधनेतून अलौकिक सिद्धी प्राप्त केल्या. ते केवळ संत नव्हते, तर ते आध्यात्मिक सामर्थ्याचे प्रत्यक्ष प्रतीक होते. नवनाथांची नावे: मत्स्येंद्रनाथ, गोरक्षनाथ, जालंधरनाथ, कानिफनाथ, गहिनीनाथ, भर्तरीनाथ, रेवणनाथ, चरपटानाथ, नागनाथ. शिष्य guru परंपरा. या नाथांमध्येही एक guru शिष्य परंपरा आहे. उदाहरणार्थ, मत्स्येंद्रनाथ हे गोरक्षनाथांचे guru. गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना दीक्षा दिली, ज्यामुळे वारकरी संप्रदायावरही नाथ परंपरेचा खूप मोठा प्रभाव पडला. योग आणि तंत्राचा प्रसार. नवनाथांनी योग, तंत्रसाधना, गुप्तविद्या आणि आत्मज्ञान सामान्य माणसांपर्यंत पोहोचवले. त्यांनी विविध ठिकाणी योग साधना केंद्रे स्थापन केली, ज्यांना नाथपीठ किंवा नाथमठ म्हटले जाते. नवनाथांची शक्ती आणि सामर्थ्य. नवनाथ हे केवळ ज्ञानी नव्हते, तर ते अष्टमानासिद्धी आणि इतर अलौकिक शक्तींनी युक्त होते. त्यांची शक्ती दत्तगुरूंनी त्यांना दिलेल्या योगविद्येवर आधारित होती. संजीवनी मंत्राची दीक्षा.
दत्तगुरूंनी मच्छिंद्रनाथांना संजीवनी मंत्राची दीक्षा दिली होती, ज्यामुळे ते मृत व्यक्तीलाही पुन्हा जिवंत करू शकत होते. ही शक्ती त्यांनी गोरक्षनाथांना दिली. सिद्धी आणि चमत्कार. योग सिद्धी. नाथांनी हठयोग, राजयोग, कुंडलिनी योग यांसारख्या योग साधनांमध्ये प्रावीण्य मिळवले होते. त्यांच्या सामर्थ्यामुळे ते भूमीवर तरंगणे, अदृश्य होणे म्हणजे अंतर्धान होणे, हवेत चालणे, एका शरीरातून दुसऱ्या शरीरात प्रवेश करणे म्हणजे परकाया प्रवेश असे चमत्कार करीत असत. शारीरिक सामर्थ्य. त्यांनी कायाकल्प साधनेने शरीराला चिरंजीव बनवले होते, त्यामुळे ते दीर्घकाळ जगले आणि आजही अनेक ठिकाणी गुप्त रूपात वास करतात अशी श्रद्धा आहे. शाबर मंत्रांचे जनक. गोरक्षनाथ आणि इतर नाथांनी सामान्य लोकांसाठी कल्याणकारी शाबर मंत्रांची रचना केली, जे त्वरित फलदायी आणि प्रभावी मानले जातात. हे मंत्र आजही अनेक समस्यांवर उपाय म्हणून वापरले जातात. कल्याणाचे कार्य. नाथांनी आपले सामर्थ्य केवळ चमत्कारांसाठी वापरले नाही, त्यांनी राजांपासून सामान्य माणसांपर्यंत सर्वांना योग्य मार्गावर आणले, वाईट शक्तींना दूर केले आणि समाजाला धर्म आणि नीतीचे धडे दिले. दत्तगुरूंचा नवनाथांवरील प्रभाव. दत्तगुरूंचा इन्फ्लुएन्स. दत्तगुरूंच्या मार्गदर्शनाशिवाय नवनाथांची ही महान परंपरा उभी राहू शकली नसती. दत्तगुरू हे नवनाथांसाठी केवळ guru नव्हते, तर ते त्यांचे तत्व होते. गिरनारचे महत्त्व. गुजरातमध्ये स्थित गिरनार हे दत्तगुरूंसाठी अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. या ठिकाणी दत्तगुरूंनी मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ यांना उपदेश केल्याचा उल्लेख दत्तप्रबोध आणि navanth भक्तिसार ग्रंथात आढळतो. गिरनार हे दत्त आणि नाथ संप्रदायाच्या एकत्रीकरणाचे प्रतीक आहे. अवधूत तत्वाचा आदर्श. दत्तगुरू हे अवधूत योगी होते. त्यांनी नवनाथांना याच अवधूतावस्थेचा आदर्श दिला, म्हणजे कोणत्याही आसक्तीशिवाय समाजात वावरत असतानाही परमतत्वाशी एकरूप राहणे. गुरुसंस्थेचे महत्त्व. दत्तगुरूंच्या स्वरूपातील दोन मोठी वैशिष्ट्ये नाथ संप्रदायाच्या साधनेत अत्यंत महत्त्वाची आहेत. परमप्राप्तीसाठी योगसाधनेचा स्वीकार आणि गुरुसंस्थेची महनीयता. नाथ संप्रदायात गुरुला देवापेक्षाही मोठे मानले जाते आणि ही परंपरा दत्तगुरूंनीच स्थापित केली. सकल धर्माचा समन्वय. दत्तगुरूंमध्ये विष्णू आणि shiv या दोन्ही तत्वांचा समन्वय आहे. त्याचप्रमाणे नाथ संप्रदायानेही शैव म्हणजे शिवभक्ती आणि वैष्णव म्हणजे विष्णुभक्ती या दोन्ही पंथांना एकत्र आणले. तर श्री नवनाथ आणि दत्तगुरू यांचा संबंध अत्यंत जवळचा, पवित्र आणि शक्तिमान आहे. दत्तगुरू हे आदिनाथ आदिगुरू आहेत आणि नवनाथ हे त्यांच्याच आज्ञेनुसार जगाच्या कल्याणासाठी अवतरलेले सिद्धयोगी आहेत. त्यांची शक्ती योग, वैराग्य, तपश्चर्या आणि आत्मज्ञानावर आधारित आहे. त्यांच्या कृपेनेच आजही अनेक साधकांना सिद्धी आणि शांतीचा मार्ग मिळतो. गाथा नवनाथांची आणि गुरुचरित्र या पवित्र ग्रंथांमध्ये या महान गुरूंच्या लीला आणि सामर्थ्याचे वर्णन आहे, जे आजही सत्य आणि प्रेरणादायी आहे. संदेश. या महान परंपरांकडून आपण हेच शिकायचे आहे की जीवनात कितीही संकटे आली तरी गुरुतत्वावर आणि आत्मिक शक्तीवर विश्वास ठेवा. योग आणि धर्माचा मार्ग कधीही सोडू नका.
ओम नवनाथाय नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ही अमूल्य माहिती इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आध्यात्मिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. alak niranjan नमो aadesh.